शेतकरी नवरा नको यावर गुजर समाजात उधान भूमिपुत्र संघटनेच्या वतीने विशेष कार्यक्रम संपन्न पहा ही बातमी नमस्कार शेतकरी नवरा नको हमे घेर येणारो वराजो चालाव नाही या विषयावर चर्चा करण्यासाठी गुजर समाजातील वीस तरुण तरून तरुणींनी भूमिपुत्र संघटनेच्या वतीने शनिवारी आठ फेब्रुवारी रोजी प्रकाशातील अन्नपूर्णा माता प्रांगणात विशेष कार्यक्रम आयोजित केला ॲडव्होकेट प्रकाश मक्कन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात समाजातील बदलते विचार युवा संस्थेवर होणारा प्रभाव आणि शेतीचे महत्व यावर सखोल चर्चा करण्यात आली कार्यक्रमाची सुरुवात अन्नपूर्णा माता व सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमा पटनाने झाली त्यानंतर नोकरी सोडून घरी परतलेल्या सुशिक्षित तरुण तरुणींचा सत्कार करण्यात आला विशेषतः शेतकरी नवरा स्वीकारलेल्या मुलींचा तसेच शेतकरी मुलींशी विवाह केलेल्या तरुणांचा गौरव करण्यात आला महिलांनी विचार मांडताना सांगितले की आजच्या युगात नोकरी करणाऱ्या नवऱ्याला दोन एकर जमीन घेणे कठीण झाले आहे केवळ छोट्या खोलीत राहून आरामशीर आयुष्य जगण्याच्या अपेक्षेने विवाह केलेल्या अनेक महिला पश्चाताप करत आहेत उलट शेतकरी नवरा हा महिलांना शेतीच्या जबाबदारीत मालकीनपत देतो तो, तो कधीही पत्नीला शेतात मजुरीला घेऊन जात नाही तर तिला घराची आणि शेतीची जबाबदारी देत असतो काही महिलांनी असेही नमूद केले की फिल्मी आयुष्य जगण्याच्या अपेक्षेने काही मुली सासू सासऱ्यांच्या जबाबदारीला नकार देतात मात्र सासू सासऱ्यांची सेवा करणे ही आई वडिलांचे सेवा सारखेच आहे या चर्चासत्रात सुमारे पाच ते सहा हजार गुजर समाज बांधव सहभागी झाले कार्यक्रमाची सांगता राष्ट्रीयगीताने झाली

પણ તેને ખોટે માણે પણ તેને જોબ કરવા ને બહાર જવું પડે એકાદ એકલો છોકરો રે કાય કરતા કઈ થઈ ગઈ તેને તો એમને જિમ્મેદાર કોણ રહેશે છોકરો બહાર રહ્યો ને ઘેર ને રહ્યો તો મારે એટલું જ કહું તમને બટા જણાવો ને કે તમે ઘેર છોકરી તો મારી બી મોટી ફેમિલી એ મને બી ત્રણ નો જેઠાની એ પણ છોકરીઓ ને આજ મોટી ફેમિલી પણ જોઈએ નાંદેડ ફેમિલી જોઈએ यावेळी अभिजित पाटील यांनी सांगितले की हा कार्यक्रम समाजात चाललेल्या रूढी परंपरांवर प्रकाश टाकण्यासाठी आयोजित करण्यात आला आहे समाज हा केवळ राजकारणासाठी नसून त्यांचे अस्तित्व टिकवण्यासाठी आहे आई वडिलांची सेवा करणे हे धर्माने शिकवले आहे आणि गुजर समाजाची खरी ओळख शेतीशी निगडीत आहे समाज व्यसनाधीन होत चालला आहे आणि त्याचा परिणाम कौटुंबिक व्यवस्थेवर होत आहे हे थांबवणे अत्यंत गरजेचे झाले आहे